कार्यक्रमाचा शेवटचं गीत आहे, परंतु या ठिकाणी मला आठवण येते अनिल मोहिले यांचे कार्यक्रम या ठिकाणी झालेला होता. 20 वर्षापूर्वी इथे जी आपल्याला शेड दिसते तिथे नुसता ओटा होता. त्या ओट्यावर सौ विद्या अंबिके यांनी आपले वडील दादा चांदेकर सुप्रसिद्ध संगीतकार यांच्या गीतांवर आधारित कार्यक्रम केला होता. त्याला अनिल मोहिले प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की या जागेला कलादेवतेचा आशीर्वाद लाभलेला आहे आणि ही जागा अतिशय चांगली होऊन इथे रंगमंच उभा राहील. ते शब्द त्यांचे सार्थ झालेले आणि त्या मंचावर अनिल मोहिले आणि अनिल अरुण यांचा कार्यक्रम होतोय हे आपल्या दृष्टीने खरोखरच कौतुकाचा भाग आहे. त्यांचे दोघांचे आशीर्वादच या कार्यक्रमात मिळाले असं मला वाटतं. धन्यवाद.
उद्या असाच एक खूप सुंदर कार्यक्रम आहे, त्यालाही सगळ्यांनी आवर्जून या. एका संगीतकाराचा प्रवास काल, आज आणि उद्या. मिथिलेश पाटणकर, विश्वास पाटणकर आणि विदित पाटणकर या सगळे हे तिघही जण आपले सांगीतिक अनुभव शेअर करणार आहेत, गाणार आहेत. आणि आवर्तन तबला क्लासेस मंगेशचे आणि कलापिनी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आवर्जून या. गाण्याची आवड असणारा आणि गाण्याची आवड नसणारा प्रत्येक जण हा कार्यक्रम एन्जॉय करेल असा आहे. त्यानंतर 27 तारखेला दगडी भिंत नावाचा रंगवर्धनचा एक उपक्रम आहे, त्याला सुद्धा सगळ्यांनी या. आणि 31 तारखेचा आपला वर्षांत महोत्सव तुम्ही विसरू शकत नाही. पुढची सूत्र मी विराजच्या हाती देते.
कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण आलेलो आहोत. अतिशय शेवटचे हे गेले 2 तास हे अविस्मरणीय होते आणि अर्थातच तुमचा डिसेंबर महिना पूर्ण छान आठवणीत राहील हा कार्यक्रम. या कार्यक्रमाची सांगता आपण अशा एका गाण्याने करणार आहोत ज्याने खरं तर मराठी चित्रपट सृष्टीमध्ये इतिहास घडवला. अष्टविनायक या चित्रपटातलं हे शीर्षक गीत आहे. या गाण्यामागे खूप रंजक गोष्ट आहे, ती मी आवर्जून सांगतो आणि मग आपण हे शेवटचं गाणं ऐकणार आहोत. सचिन पिळगावकर यांच्या वडिलांनी रात्री 10 वाजता जगदीश खेबुडकरांच्या घरी जाऊन त्यांना गाणं लिहिण्याची विनंती केली आणि अष्टविनायकांपैकी एकही गणपती न पाहिलेला असताना सुद्धा गाणं लिहिण्याची कुठलीही पूर्वतयारी न करता जगदीश खेबुडकरांनी फक्त पुस्तकात बघून माहिती घेऊन एका रात्रीत हे जवळजवळ 18 मिनिटांचं गाणं पूर्ण तयार करून दिलं. अनिल अरुण या थोर संगीतकार जोडीनं आपल्याला जो सुरांचा ठेवा दिलेला आहे तो कधीही जुना होणार नाहीये, तो आपल्या कायम स्मरणात राहणार आहेच त्यांच्या गाण्यांच्या रूपानं. अष्टविनायक चित्रपटातल्या या गीतापासून सुरुवात झालेली आजची मैफल अष्टविनायक याच चित्रपटातल्या गीतानं आपण करणार आहोत.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवरती कायम आहेच, त्याची प्रचिती वारंवार आपल्याला सगळ्यांनाच येत असते, असाच तो कायम राहावा यासाठी ही प्रार्थना. अष्टविनायक या चित्रपटाचं गाणं सगळेच कलाकार तुमच्या समोर सादर करतायत. पुन्हा एकदा कलापिनीचा जो संगीत विभाग आहे त्याच्या वतीने हा प्रस्तुत झालेला अनिल अरुण यांच्या संगीताचा कार्यक्रम गाणी मनातली याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात. पुन्हा एकदा तुमच्या प्रती आभार व्यक्त करतो आणि नमस्कार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं धीवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरम् ग्रामो राञ्जन संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्.
जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना.
जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
उडी खाली देऊळ छान, काल जात सिंहासन. उडी खाली देऊळ छान, काल जात सिंहासन, काल जात सिंहासन, मधुमती गजानन. काल जात सिंहासन, मधुमती गजानन. तोही कड रिद्धी सिद्धी उभ्या ललना.
दोहीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना. जय गणपती गुणपती गजवदना. जय गणपती गुणपती गजवदना.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पहिला गणपती, आहा
गणपती पहिला गणपती.
आहा. मोरगावचा मोरेश्वर लई मोठे मंदिरे, मोरगावचा मोरेश्वर लई मोठे मंदिरे.
11 पायरी हो, 11 पायरी हो, 11 पायरी हो, 11 पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदरे, नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदरे.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोर्या गोसाव्यान याचा घेतला वसा, मोर्या गोसाव्यान याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती दुसरा गणपती, आहा
गणपती दुसरा गणपती.
गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लई लई जुनी.
गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी.
काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंड्यात नवाल केलं साऱ्यांनी साऱ्यांनी. इस्तर येचा केला तोरल्या पेशव्यांनी पेशव्यांनी. रमाबाईला अमर केलं वृंदावनी वृंदावनी. तो चिंता हरतो मनातली तो चिंतामणी. भगताच्या मनी, भगताच्या मनी त्याचा अजूनही ठसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती तिसरा गणपती,
गणपती तिसरा गणपती,
सिद्धी विनायका तुझा सिद्ध टेक गावर. पायावरी डोई तुझ्या भक्ताला पावर. सिद्धी विनायका तुझा सिद्ध टेक गावर, पायावरी डोई तुझ्या भक्ताला पावर. हे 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 आहा. हे दैत्य मधु कैटभान गांजल हे घेरे. विष्णू नारायण गाई गणपतीचा मंदिरे. रातू समे लग्न वाल झाले टेकावरी देऊळ आले.
राहू समेल नवल झालं टेकावरी देऊळ आलं.
लांब रुंद गाभाऱ्याला पितळ चमकेरे. चंद्र सूर्य गरुडाची वरती कला कुसेरे. मंडपात आरतीला खुशाल बसा, मंडपात आरतीला खुशाल बसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. गणपती गणपती ग चौथा गणपती, गणपती गणपती ग चौथा गणपती. बाई रांजण गावचा देव महागणपती. बाई रांजण देव महागणपती.
10 सोंडाईस हात वरू मूर्तीला म्हणती.
दावा सोंडाईस हात वरू मूर्तीला म्हणती.
गजा खाली तो आसन, डोल भरून दर्शन.
त्याच्या घालीतो आसन डोल भरून दर्शन.
सूर्य फेकी मूर्तीवर येळ साधून किरण.
सूर्य फेकी मूर्तीवर येळ साधून किरण.
किती गुणगान गाव, किती करावी गणती.
किती गागण गावचा देव महागणपती.
पुण्याईच दान घ्यावं, पुण्याईच दान घ्यावं, गोंधळ पसार.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पाचवा पाचवा गणपती.
गणपती पाचवा पाचवा गणपती.
ओझरचा विघ्नेश्वर, बाई ओझरचा विघ्नेश्वर. लांब रुंद होळी मूर्ती, गडा गवाहिर त्यास. काय सांगू श्रीमंती,
ओझरचा विघ्नेश्वर.
डोळ्यामंदी माणक हो, डोळ्यामंदी माणक हो. मीरा शोभतो कपाळा, कान मूक हरती हो. सारा बघून सोहळा, चारी बाजू तटबंदी, मध्ये गणाचं मंदिर.
ओझरचा विघ्नेश्वर.
विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभूतसा, विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभूतसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती सौव गणपती.
हो.
लेण्याद्री डोंगरावरी नदीच्या तीरी गणाची स्वारी दयाळा गिरिजात्मज हे नाव, दगडामध्ये कोरलाय भक्ती भाव, जमती तरंग संगती राव हे जी जी.
रंगीत रंग संगती राव हे जी, रंगीत रंग संगती राव हे जी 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 जी.
शिवनेरी गडावर जन्म शिवाचा झाला हो जी जी.
शिवाचा झाला हो जी जी, शिवाचा झाला हो जी जी.
लेण्याद्री गणानं पाठी आशीर्वाद केला हो जी जी.
आशीर्वाद केला हो जी जी, आशीर्वाद केला हो जी जी.
पुत्रान पित्याला जन्माचा परसाद दिला हो जी जी.
प्रसाद दिला हो जी जी, प्रसाद दिला हो जी जी.
किरपेन गणाच्या शिवबा धावून आला हो जी जी.
धावणी आला हो जी जी, धावणी आला हो जी जी.
खडकात गेलं बोधगाम, खडकात गेलं बोधगाम, दगडात मंडपी खांब, दगडात मंडपी खांब, वाघशिंह हत्ती लई मोठ, दगडात भव्य मुखवट, गणेश माझा पुत्र असावा ध्यास पार्वतीचा.
ध्यास पार्वतीचा, ध्यास पार्वतीचा.
गिरिजात्मक हातीन बनवला पुतळा मातीचा.
जी जी र जी र जी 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 र जी र जी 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 र जी र जी हे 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 हे.
दगड माती रूप देवाच, दगड माती रूप देवाच लेण्याद्री जसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
सातवा गणपती राया, सातवा गणपती राया, सातवा गणपती राया हे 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 हा. महडगावाती महसूर वरद विनायकाच तिथं एक मंदिर, मंदिर लई साध सुद जस कौलारू घर, घुमटाचा कलश सोनेरी नक्षी नागाची कलसाच्या वर कलसाच्या वर. आ स्वप्नात भक्ताला खेळ, देवळाच्या मागे हाय तळ, मूर्ती गणाची पाण्यात मेळ, त्यान बांधल तिथं देऊळ. दगडी मंडप सिंहासन या प्रसन्न मंगल मूर्ती हो. वरदानाला विनायकाची पूजा कराया येती हो. जी जी रे जी माझ्या.
माझ्या गणार जीजी, माझ्या गणार जीजी, माझ्या गणार जीजी, हे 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 हे.
चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा, चतुर्थीला गर्दी होई रात्रंदिवसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा हो गणपती आठवा.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा हो गणपती आठवा.
पालीगावच्या
बल्लाळेश्वरा आदिदेव तू बुद्धिसागरा.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख सूर्यनारायण करी कौतुक.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख सूर्यनारायण करी कौतुक.
डाव्या सोंडेचे रूप साजिरे, कपाळ विशाळ डोळ्यात हिरे.
डाव्या सोंडेचे रूप साजिरे, कपाळ विशाळ डोळ्यात हिरे.
चिरे बंद या भक्कम भीती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
तुझे बंदया भक्कम भीती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा, ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया म्हणी मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
गणपती बाप्पा!
मोरया.
मंगल मूर्ती!
मोरया.
उंदीर बाबा की.